हां, हां. बोला ना सर.
विदर्भातल्या शेतकऱ्याला एक अंदाज द्या सतर्क म्हणून.
हां, हां, हां.
आज आहे एकोणतीस जून दोन हजार पंचवीस.
हां.
आधी काय करूत आपण विदर्भ आयोजन जे आवर्षण जिल्हे आहेत ना समजा, लातूर जिल्हा, बीड जिल्हा, परभणीतला काही भाग, त्याच्यानंतर जालन्यातला काही भाग आणि आपलं अहिल्यानगर
हो, हो, हो. बरोबर आहे सर. हो. हो, हो, हो.
या भागात पाऊस कमी आहे. पण नेमकं पाऊस जवळपास दहा बारा दिवस उघड आहे तिकडं.
हो. बरोबर आहे सर.
तर त्यांना आनंदाची बातमी द्या की आज एकोणतीसला आजपासून बऱ्याच भागामध्ये पावसाची हजेरी लागेल. पण तीस पासून तीस जून ते तीन जुलै जोरदार पाऊस पडणार आहे, वेगवेगळ्या भागात पडणार आहे आणि सगळ्या धानाला जीवदान भेटणार आहे.
हां, हां, हां. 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 हां, हां, हां.
या पाच सहा जिल्ह्याला ही आनंदाची बातमी. कोणतं? बीड, लातूर, धाराशिव, अहिल्यानगर, परभणी, जालना.
हां, हां, हां. समजा या जिल्ह्यांना आता दिलासा मिळणार.
आता हा त्यांना आनंद होतो. आणि त्याच्यानंतर आता काय करू आपण विदर्भाकडे वळू, पूर्व विदर्भ.
हं. हो, हो.
पूर्व विदर्भाकडे म्हणजे नागपूर जिल्हा, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, अकोला, अमरावती,
हं. हं, हं.
अमरावती, बुलढाणा ह्या शेतकऱ्यांना जरा सतर्क करा, कारण की तुमच्याकडे म्हणजे तसंच आज पण दुपारनंतर ऊन पडणार आहे आणि रात्रीच्याला म्हणतात जोरात पाऊस येणार आहे.
हो.
आणि तीस तीस जून ते एक दोन तीन मराठवाड्यात मग तेच सांगतो ना आता लगेच.
हां.
मग तिथून आपण काय करू, परभणी जिल्हा, हिंगोली जिल्हा, वाशिम जिल्हा, नांदेड जिल्हा, बीड जिल्हा, लातूर, धाराशिव, संभाजीनगर, जालना ह्या भागामध्ये आज बऱ्याच तीस तारखेला म्हणजे एकोणतीस तारखेला बऱ्याच ठिकाणी आज आगमन होईल, हजेरी लावेल.
हो. हो. हं. हो, हो. हां.
तीसला बराच भाग व्यापून काढेल आणि एक दोन तीनला मग जास्त पडेल.
हां. हो का?
आणि त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्राकडे वळूत आपण.
हो, हो, हो.
पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला म्हणायचे बऱ्याच भागामध्ये पाऊस नाही, तर त्यांना म्हणा आज बऱ्याच ठिकाणी तुम्हाला खूप ठिकाणी पाऊस चालू होणार आहे. सातारा, सांगली, त्याच्यानंतर जर तिकडं बऱ्याच ठिकाणी पंढरपूरला देखील पाऊस पडणार आहे.
हं. हां.
इकडं दोन मग ह्या भागात देखील राहणार आहे. पुन्हा कडाष्टी तिकडं देखील पडणार आहे त्या भागामध्ये असा,
हां, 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 हां.
आणि नगर जिल्ह्यात देखील पडणार आहे.
हां.
आणि आता उत्तर महाराष्ट्राकडे वळू, नाशिकला तर पाऊस चालूच राहणार आहे, म्हणजे त्याचा काही बंदच होणार नाही नाशिक जिल्ह्याचा.
हो. हां, हां, हां. हो, हो, हो.
त्याच्यानंतर जळगाव जिल्हा तर जरा जास्त पडणार आहे.
हो.
त्याच्यानंतर संभाजीनगर आहे, जळगाव जळगाव जामोद म्हणजे घाटाच्या खाली पाऊस पडणार आहे.
हो.
आणि परत काय करू आता एम पीकडे वळू, मध्य प्रदेश.
हो. हां.
मध्य प्रदेशला ना म्हणजे तीस ते पाच जवळपास दहा जुलैपर्यंत खूप पाऊस पडणार आहे मध्य एम पीमध्ये, मध्य प्रदेश, गुजरात आणि राजस्थान.
हो. हां, हां.
त्या बातम्या आपल्याला पेपरला येतील ना, आता आपल्या इकडं याला येतील बातम्या की तिकडं गुजरातला अतिवृष्टी झाली, घरात पाणी साचलं, अशा परिस्थिती होणार आहे.
हां, हां, हां. हो का?
राजस्थानला तसं होणार आहे, मध्य प्रदेश देखील तसंच होणार आहे.
हां.
तिकडं पाऊस पडल्यामुळं आपल्या महाराष्ट्रात त्याचा असर होणार आहे.
हो का?
हो.
तर सर आता बऱ्याचशा सोशल मीडियाच्या
आणि कोकण आणि घाटमाथ्याचं सांगायचं राहिलं.
हो हो हो.
कोकण घाटमाथ्यावरला पाऊस कायम सुरूच राहणार, ती काय बंदच होणार नाही.
हां हां हां. आणि सर बऱ्याचशा सोशल मीडियाच्या माध्यमातून असं सांगण्यात येत आहे की अतिवृष्टी होणार महाराष्ट्रामध्ये आणि विदर्भामध्ये.
महाराष्ट्रात नाही होणार. फक्त तुम्हाला सांगतो, यवतमाळ जिल्हा एक आहे, चंद्रपूर, नागपूर,
हं. हां.
अकोला, वाशिम ह्या पट्ट्यात होणार आहे.
हां. हां. हो का? मग पूर परिस्थिती.
आणि तिथून ते पुन्हा जळगावकडं असं बुलढाणा म्हणजे एम पीकडे होणार आहे, म्हणून त्याच्यामुळं हे काय होणार आहे, कमी दाबाचा पट्टा तिकडे जाणार आहे, त्याच्यामुळं
हां हां हां.
आपल्या महाराष्ट्रात पाऊस पडणार आहे.
मात्र सर मग पूर परिस्थिती पाहायला मिळेल का आपल्याला आता या पावसामध्ये?
विदर्भात
विदर्भात फक्त.
विदर्भातल्या शेतकऱ्याला म्हणा तुमचे स्प्रिंकलरचे पाईप आजच गोळा करून ठेवा.
हो का?
हो,
हां हां. आणि सर नाशिक जिल्ह्यातल्या बऱ्याच शेतकऱ्यांच्या अशा कमेंट येत होत्या की सर आमची पेरणी राहिली, आम्हाला उघडीप कधी मिळणार?
त्यांना सध्या उघडीपच नाही सध्या.
हो का? तरी कधी कोणत्या तारखेपर्यंत उघडीप मिळण्याची शक्यता आहे त्यांना? समजा यंदा पेरणी होणार की नाही त्यांची?
आणि जरा अवघडच परिस्थिती. काय झालं की आता हे ना तीन तारखेपर्यंत पाऊस चालू राहणार,
हां हां हां.
पुन्हा ना पाच सहा सातच्या दरम्यान परत पाऊस येणार,
हो का?
पुन्हा त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो आपली एक तारीख ठरलेली ना दहा जुलै ते पंधरा जुलै राज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये जवळपास पासष्ट टक्के गावामध्ये पाऊस पडतोय
हो. बरोबर आहे सर.
त्या तारखेमध्ये. ती तारीख पुन्हा आहेच आणखीन दहा जुलै ते पंधरा जुलै.
हां हां. पंधरा जुलै.
आणि ही एक तारीख फिक्स हो, आपण लय दिवसापासून ते हायलाईट करतो ना, ती तारखेला कंपल्सरी पाऊस असतोय.
यापूर्वी सांग हां, यापूर्वी सांगितलं. हो.
सोळा सप्टेंबर ते एकवीस सप्टेंबर साठ टक्के गावात महाराष्ट्रात पाऊस पडतोय.
बरोबर आहे सर.
दोन डिसेंबर ते सात डिसेंबर पासष्ट टक्के गावात अवकाळी पाऊस त्या हिवाळ्यात पडतोय. हे लिहूनच ठेवायचं म्हणजे.
हां हां हां. हो.
आणि ही एक सांगितलं होतं ना जूनच्या शेवटच्या आठवड्यात पंचवीस ते दोन जुलै दरवर्षी महाराष्ट्रात पाऊस येणार.
हं. बरोबर आहे, बरोबर आहे सर. सांगितलं होतं, सांगितलं होतं.
आणि ती तारीख आहे की नाही आता चालूच आहे बघा.
हो हो हो. चालूच आहे.
वाटल्यास तुम्ही आणखीन ते थोडं हिरो कट करून हे करून दाखवा जा वाटल्यास तुम्हाला.
हो हो हो. काही गोर नाही सर.
हो, बरोबर आहे ना?
आणि अ, सकाळी सर मात्र रिमझिम पाऊस बरसला आमच्या वाशिम भागामध्ये.
हो, हे बघा आजचं ट्रेलर आहे. आता मी ना तुम्हाला सांगतो, आता मी सकाळी मी चाललो टाकळी ढोकेश्वर इकडं
हो का? हां हां हां.
आहे फाट्याकडे चाललो, तिथे एक शेतकरी मेळावा आहे.
हां.
तर आता मी इथून एक अंदाज देणार आहे तुम्हाला, जे सांगितलं की तेच इथून आता नगर जिल्ह्यातून अंदाज देणार आहे. इथं त्यांची कापस ज्वारी खूप जोरात येतात, पण पाऊस नाही यांना.
हां.
तर यांना सांगणार आहे आनंदाची बातमी इथूनच देणार आहे नगर जिल्ह्यांना पाऊस अंदाज, नगर, बीड आणि लातूरसाठी अंदाज.
हो का? हां हां. हां हां. मात्र ज्या भागात पावसाने दडी मारली होती त्या भागांना आता दिलासा मिळणार, बरोबर ना?
बिलकुल.
<laughs> बरोबर सर. थोडक्यात एक शेतकऱ्यांना एक थोडक्यात जिल्हावाईज अंदाज सांगा सर.
नागपूर जिल्हा चांगला, म्हणजे नागपूर चांगला पाऊस पडणार आहे.
हां.
वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, हिंगोली, वाशिम, बुलढाणा, अकोला, अमरावती, जळगाव ह्या पट्टा जरा जास्त पाऊस पडणार आहे म्हणा.
हं. हं. हं, हं. हां, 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 हां.
म्हणजे एकोणतीस पासून ते तीन जुलैपर्यंत.
हां, हां, हां.
त्याच्यानंतर परभणी, लातूर, बीड, धाराशिव, अहिल्यानगर, जालना, संभाजीनगर
हं.
ह्या जिल्ह्यात देखील, पंढरपूर तिकडंच देखील म्हणजे आजपासून ते म्हणजे तीसला वाढत जाईल आणि एक दोन तीनला जरा जास्त राहील.
हां, हां, हां.
आणि त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्रात चांगला पाऊस पडणार आहे, आजपासूनच पश्चिम महाराष्ट्रात पडणार आहे.
हां, हां. हां, हां, हां.
त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्रात देखील आजच बऱ्याच ठिकाणी सुरू होणार आहे.
हो, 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 हो. तर ओके, ओके. धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल. हो.